सर्व डी एड आणि बी एड धारक विद्यार्थ्यांना तसेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा देऊ इच्छिना इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत MAHATET दोन हजार पंचवीस ही परीक्षा दिनांक रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केली जाणार आहे. ही परीक्षा इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षक पदासाठी अनिवार्य आहे. परीक्षेचे वेळापत्रक. पेपर एक इयत्ता पहिली ते पाचवीसाठी सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत असेल. त्यानंतर पेपर दोन इयत्ता सहावी ते आठवीसाठी आवश्यक आहे. त्याच्या त्याचा वेळ आहे दोन तीस ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. आणि हे परीक्षेचं वेळापत्रक आहे. ऑनलाईन अर्ज सुरू दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून चालू होतील. तर अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत. त्याची वेबसाईट दिलेली आहे MAHATET dot in. त्यानंतर आपल्याला परीक्षेचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा कालावधी दिनांक दहा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबरपासून आपल्याला प्रवेशपत्र उपलब्ध होतील. अर्ज भरताना कोणकोणती काळजी घ्यावी त्यासाठी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. अर्ज करताना योग्य ती माहिती भरावी. चुकीची माहिती दिल्यास कायदेशीर कार्यवाही होऊ शकते. चुकीची माहिती दिल्यास महत्त्वाच्या सूचना ह्या आहेत. अर्ज भरताना योग्य ती माहिती भरावी. चुकीची माहिती दिल्यास का कायदेशीर कारवाई होऊ शकते. अर्ज भरताना रंगीत फोटो लागेल, आपली स्वाक्षरी लागेल, एक ओळखपत्र लागेल, त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड आणि स्वयंघोषणापत्र पण लागणार आहे. ते आपल्याला वेबसाईटवर उपलब्ध होऊन जाईल. याची स्कॅन प्रत तयार करून ठेवावं लागेल. पेपर एक आणि पेपर दोन हे पेपर दोन्ही पेपर देणाऱ्यांना एकाच परीक्षा केंद्र मिळेल. स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाही. म्हणजे तुम्हाला जर पेपर एक आणि पेपर दोन द्यायचे असतील तर एकाच फॉर्ममध्ये दोन्ही फॉर्म भरायचे आहेत, म्हणजे बोथ अप्लाय करायचं आहे. जर तुम्ही पेपर एक वेगळा आणि पेपर दोन वेगळा भरला तर तुमचे परीक्षा केंद्र वेगळे होऊ शकतात. त्यामुळे इथे महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढची सूचना आहे दोन हजार आठ व दोन हजार एकोणावीसच्या टेट गैरप्रकारात सामील उमेदवारांना अर्ज करण्यास परवानगी नाही. ही महत्त्वाची सूचना लक्षात घ्यायची आहे. वेळापत्रकात प्रशासकीय कारणामुळे बदल होऊ शकतो, त्यामुळे अधिकृत संकेतस्थळावर नियमित भेट द्यावी. अशा प्रकारे महत्त्वाच्या सूचना आहेत. याची पुढील अपडेट, ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यावर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा त्याची पूर्ण प्रोसेस या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढील अपडेटचे या चॅनलवर मिळणार आहे. धन्यवाद.